नमस्कार, स्वागत करतो तुमचं फोरप्ले सिरीज व्हिडिओ क्रमांक 2मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वात्स्यायनानं संभोगाच्या अगोदर ज्या क्रिया केल्या जातात त्याला पूर्वक्रीडा असं म्हटलं गेलेलं आहे. त्यालाच आजच्या भाषेमध्ये फोरप्ले असे म्हणतात. तर त्या फोरप्लेमध्ये जसं की संभाषण आहे, स्पर्श आहे, त्याचप्रमाणे चुंबन आहे, आलिंगन आहे आणि त्याच्यानंतर मग तो ओरिजिनल जो संभोग आहे, सेक्स पेनिट्रेशन, ते करायचं असतं. परंतु त्यातला जो पहिला जो पार्ट आहे संभाषण, त्याला आजच्या भाषेमध्ये रोमॅन्टिक टॉक किंवा Dirty Talk असे म्हणतात. कसं करायचं असते ते तुम्ही जर तुमच्या फिमेल पार्टनरसोबत जर अशा प्रकारे जर बोलले ना, तर वात्स्यायनानं सांगितलं की ती तुमची लाईफ टाईम होऊन राहील. कशी होईल? ज्याप्रमाणे एखादी वेल आहे, ती स्वतः नाजूक असती, कमनीय असती, कोमल असती, ती ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षावरती त्याला पूर्ण समर्पित असते, त्याच्यावरच जगते, त्याच्यासाठीच जगते आणि त्याच्या अवतीभोवतीच तो वृक्षच तिच्या केंद्रस्थानी असतो. त्याप्रमाणे एखादी स्त्रीला जर पुरुष जर अशा प्रकारे वागवत आणि बोलत जर असेल तर ती संपूर्ण जीवन पुढचे 7 जन्म हे त्याच्यासाठी समर्पित करू शकते. तर त्यांनी 3 स्टेपमध्ये बोलायला सांगितलेलं आहे. एक स्टेप म्हणजे काय आहे, तुम्ही जे लाईफ टाईम दिवसभर बोललं पाहिजेत. आणि दुसरी आहे की तेव्हा तुम्ही घरामध्ये जात असता, घरामध्ये त्या प्रकारचं बोललं पाहिजे ज्या दिवशी तुम्हाला सेक्स करायचं त्या दिवशी. आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे बोलणं आहे ते सेक्स करत असताना बोललं पाहिजे. तर पहिल्या क्रमांकाचं कोणतं आहे की अशा प्रकारे बोलावं की तिला असं फील द्यावं की तू माझ्यासाठी किती खास आहेस, तू किती सुंदर आहेस. हे तुम्ही दररोज नका बोलू तिला, परंतु तिला जाणीव करून द्या की याला मी आवडते, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यामध्ये कोणी नाही आहे. तुझे ओठ, तुझे गाल, तुझे केस, तुझे संपूर्ण शरीर ही प्रत्येक गोष्ट मला कशीही असली तरी आवडते. तिला एकदा तरी सांगा की तू बिना मेकअपची पण माझ्यासाठी अप्सराच आहेस. हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगत आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला कसल्याही प्रकारच्या लैंगिक किंवा वैवाहिक समस्या असतील, तुमच्या दोघांच्या पार्टनरमध्ये जमत नसेल, कसल्याही प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज असेल तर खाली दिलेल्या इंस्टाग्राम IDवरती किंवा दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त मला मेसेज करा. मी स्वतःहून तुमच्याशी संपर्क साधेन व तुमची मदत करेल. तिला अशा प्रकारे फील द्यावं, ती तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, ती तुम्हाला पूर्णपणे समर्पित होईल. अर्थातच तुमच्याकडे दुसऱ्यासुद्धा भरपूर काही गोष्टी असल्या पाहिजेत, स्किल असली पाहिजेत, तुमच्याकडे पैसा असला पाहिजे, तुमच्यामध्ये शक्ती असली पाहिजेत आणि बेडवर तुम्ही तिला संतुष्ट केलं पाहिजेत आणि सोबतच तुम्हाला हे सुद्धा बोलतासुद्धा आलं पाहिजे. ह्यासुद्धा महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. क्रमांक 2 वरती ज्या वेळेत तुम्हाला सेक्स करायचं आहे त्या दिवशी सकाळपासून अशा प्रकारचे बोलणे करावं, अशा प्रकारचं वागावं, अशा प्रकारचा फोरप्ले करावा. तर कसं, तुम्ही जेव्हा ऑफिसला जाता, कामाला जाता, तेव्हा हा जो संभोगाचा जो काळ असतो, रोमांसचा जो काळ असतो तो सतत सुरू असतो, रात्रंदिवस सुरू असतो. त्याला काही विशेष अशी मर्यादा असते असं नाही. तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तिला हे शब्द तिच्या कानामध्ये सांगू शकता की तुझ्या ओठांना मला सोडावंसं वाटत नाही. सकाळी तुम्ही तिला एकदा जाणीव करून द्या की आज मी रोमॅन्टिक मूडमध्ये आहे. तेव्हा तिला कळेल की आज संध्याकाळी आपल्याला व्यवस्थित संभोग करायचा आहे. अशा अनेक प्रकारचे वाक्य असू शकतात. तुम्ही कामाला गेले, तिथून तुम्ही तिला फोन केला, एखादा रोमॅन्टिक शब्द बोलला, तिच्या एखाद्या बॉडी पार्टची स्तुती केली की आज सकाळी तू हे खूप सुंदर दिसत होती, तुझ्या केसांची जुल्फे ना त्यामधून मला बाहेरच यावंसं वाटत नाही, माझं अख्खं मन हे तुझ्यावरच डिपेंड झालेलं आहे. तुम्ही तिला असं दाखवा की तुम्ही तिच्या अवतीभोवतीच फिरताय, तुम्ही बाहेर गेलं तरी तिच्याविषयीच विचार करताय. हे नाही जरी फोनवर बोलणं झालं तरीसुद्धा कामावून बाहेरून आल्यानंतर तिला सांगा की मी आज दिवसभर तुझ्याविषयीच विचार करत होतो. हे सेन्स्युअल आणि रोमॅन्टिक वर्ड आहेत. आणि जेव्हा तुम्ही बेडरूममध्ये जाल तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचं बोलायचं असतं. वात्स्यायनांनी सांगितलं की तिच्या विशेष प्रकारच्या काही बॉडी पार्टमध्ये कामदेवाचा वास असतो, जसे की तिचे ओठ आहे, तिचे गाल आहे, तिची मान आहे, तिची हनुवटी आहे, तिची पाठ आहे, तिचे हात आहे, तिचे पाय आहेत, मांड्या आहेत, जांघा आहेत, पोट आहे, नाभी, अशा विविध पार्टमध्ये कामदेवाचा वास असतो. अशाबद्दल जरी तुम्ही बोललं तरीसुद्धा ती उत्तेजित होत असते. तिला जाणीव करून द्या की तू किती सुंदर आहे. जेव्हा तिला अशी जाणीव होते, जेव्हा ती तुमच्यासोबत सुरक्षित महसूस करते, तेव्हा ती स्वतःचं संपूर्ण आयुष्य तुमच्या चरणी समर्पित करते. त्यांचे संबंध काही चुकीचं बोलल्यामुळे किंवा स्वभावातील वैषम्यामुळे जर तुटत जर असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही अशा प्रकारचं जर बोलायला जर जाल तर ती तुमच्यासाठी अक्षरशः वेडी होईल, तुम्हाला कधीही सोडून जाणार नाही. म्हणून वात्स्यायन सांगतात की हा संभाषण नावाची कला ही कामशास्त्रातील नायकाला, संभोग करणाऱ्या पुरुषाला, महारथ्याला आलीच पाहिजेत. ही गोष्ट जो शिकून घेईल तो संभोगामधला, रिलेशनशिपमधला महारथी होईल असं वात्स्यायनानं सांगितले आहे. त्यामध्ये काही स्वभाव गुणामुळे जर का वितुष्ट येत जर असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की ही गोष्ट बोलल्यामुळे जर सुटते तर तुम्ही दोघं मिळून आमची कन्सल्टिंग घेऊ शकता. त्यासाठी दिलेले कॉन्टॅक्ट याप्रमाणे. धन्यवाद.